Hi friends, Learn with Fun चॅनलमध्ये तुमचे हार्दिक स्वागत.
इयत्ता दहावी प्रकरण नंबर सहावे, प्रकरणाचं नाव आहे लोकसंख्या.
विषय भूगोल, लोकसंख्या.
या प्रकरणाच्या खाली पान नंबर पंचेचाळीस वर जो काही स्वाध्याय आलेला आहे, या स्वाध्यायामध्ये जे काही प्रश्न आलेले आहे तर त्या सर्व प्रश्नांची उत्तरे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर सुरू करूया या प्रकरणाच्या खाली आलेल्या सर्व प्रश्नांची उत्तरे. आपल्याला प्रश्न क्रमांक पहिला दिलेला आहे,
खालील विधाने चूक की बरोबर ते सांगा. चुकीचे विधाने दुरुस्त करून लिहा.
त्यासाठी आपल्याला अ दिलेला आहे,
भारतापेक्षा ब्राझीलमध्ये साक्षरतेचे प्रमाण अधिक आहे.
तर हे विधान त्यानंतर आपल्याला याच खाली आ दिलेला आहे,
बरोबर आहे. ब्राझीलमधील लोक ईशान्य भागापेक्षा आग्नेय भागात राहणे जास्त पसंत करतात.
तर हे विधान
बरोबर आहे.
पुढचाही दिलेला आहे,
भारतातील लोकांचे आयुर्मान कमी होत आहे.
तर हे विधान तर दुरुस्त करून आपल्याला लिहिता येईल भारतातील लोकांचे आयुर्मान वाढत आहे.
चूक आहे.
त्यानंतर पुढचाही दिलेला आहे,
भारताच्या वायव्य भागात दाट लोकवस्ती आहे.
तर हे विधान तर भारताच्या वायव्य भागात विरळ लोकवस्ती आहे, हे आपल्याला दुरुस्त करून लिहिता येईल.
चूक आहे.
यानंतर आपल्याला पुढं उ दिलेला आहे,
ब्राझीलच्या पश्चिम भागात दाट लोकवस्ती आहे.
तर हे विधान तर ब्राझीलच्या पश्चिम भागात विरळ लोकवस्ती आहे.
चूक आहे.
यानंतर पुढे आपल्याला प्रश्न क्रमांक दुसरा दिलेला आहे,
दिलेल्या सूचनेनुसार प्रश्नांची उत्तरे लिहा.
त्यामध्ये आपल्याला अ दिलेला आहे,
भारतातील खालील राज्यांची नावे लोकसंख्येच्या वितरणानुसार उतरत्या क्रमाने लिहा.
तर भारतातील खालील ही जी राज्ये दिलेली आहे तर यांची या राज्यांची नावे आपल्याला लोकसंख्येच्या वितरणानुसार उतरत्या क्रमाने लिहायची आहे, तर ते आपल्याला लिहिता येईल उत्तर प्रदेश, नंतर आंध्र प्रदेश, मध्य प्रदेश, हिमाचल प्रदेश आणि नंतर सगळ्यात शेवटी अरुणाचल प्रदेश. यानंतर आपल्याला याच खाली आ दिलेला आहे,
ब्राझीलमधील खालील राज्यांची नावे लोकसंख्येच्या वितरणानुसार चढत्या क्रमाने लिहा.
तर ही जी राज्य आहे तर त्यांची लोकसंख्या या ठिकाणी मी फक्त एक माहितीस्तव घेतलेली आहे, तर त्या लोकसंख्येवरून आपल्याला या राज्यांची नावे चढत्या क्रमाने लिहिता येतील. तर ती नावे असं येतील, ॲमेझॉनस एक नंबर, अलागवास, नंतर तीन नंबर पॅराना, चार नंबर रिओ दी जेनेरिओ आणि पाच नंबर येईल साओ पावलो. यानंतर पुढे आपल्याला ही दिलेला आहे,
लोकसंख्येवर परिणाम करणाऱ्या पुढील घटकांचे अनुकूल व प्रतिकूल अशा गटात वर्गीकरण करा.
तर लोकसंख्येवर हे घटक परिणाम करतात. मग काही घटक अनुकूल परिणाम करतात तर काही घटक प्रतिकूल परिणाम करतात. तर आपल्याला अनुकूल व प्रतिकूल अशा दोन गटात वर्गीकरण करायचं आहे. तर आपल्याला ते असं करता येईल, लोकसंख्येवर परिणाम करणारे अनुकूल घटक, तर यातील अनुकूल घटक आहे सागरी सानिध्य, समशीतोष्ण हवामान, नवीन शहरे आणि नगरे, खनिजे, शेतीस उपयुक्त जमीन. आणि लोकसंख्येवर परिणाम करणारे प्रतिकूल घटक, तर यातले घटक आहे रस्त्यांची कमतरता, उद्योगधंद्यांची उणीव, उष्णकटिबंधीय आर्द्रवने, निमशुष्क हवामान. यानंतर पुढे आपल्याला प्रश्न क्रमांक तिसरा दिलेला आहे.
खालील प्रश्नांची उत्तरे लिहा.
त्यामध्ये आपल्याला अ दिलेला आहे,
भारत व ब्राझील या देशांच्या लोकसंख्या वितरणातील साम्य व फरक स्पष्ट करा.
भारत आणि ब्राझील या देशाच्या लोकसंख्या वितरणातील साम्य कोणता आहे आणि फरक कोणता आहे, तर ते आपल्याला या ठिकाणी लिहायचं आहे. तर वितरणातील साम्य या ठिकाणी अगोदर देत आहे. तर ते साम्य आहे दोन्ही देशांच्या अतिउत्तर, मध्य व वायव्य भागात लोकसंख्या तुलनेने विरळ आहे. भारतातील अतिउत्तरेकडील जम्मू आणि काश्मीर या राज्यात व ब्राझीलमधील अतिउत्तरेकडील अमापा राज्यात लोकसंख्या तुलनेने विरळ आहे. भारतातील मध्य भागातील मध्य प्र मध्य प्रदेश राज्यात व ब्राझीलमधील मध्य भागातील माटोग्रासो राज्यात लोकसंख्या तुलनेने विरळ आहे. भारताच्या वायव्य भागातील राजस्थान राज्यातील थरच्या वाळवंटात व ब्राझीलमधील वायव्य भागातील ॲमेझॉनस राज्यात लोकसंख्या तुलनेने विरळ आहे. भारतातील पूर्व व पश्चिम किनारपट्टीच्या प्रदेशात आणि ब्राझीलमध्ये पूर्व किनारपट्टीच्या व प्रामुख्याने आग्नेय किनारपट्टीच्या प्रदेशात लोकसंख्या तुलनेने दाट आढळते. हे झालं साम्य. आता फरक, भारतातील गंगा व इतर नद्यांच्या खोऱ्यांच्या प्रदेशात लोकसंख्या तुलनेने दाट आढळते. या उलट ब्राझीलमध्ये ॲमेझॉन नदीच्या खोऱ्यात लोकसंख्या तुलनेने विरळ आढळते. जनगणना दोन हजार अकरा नुसार भारताच्या लोकसंख्येची सरासरी घनता तीनशे ब्याऐंशी व्यक्ती प्रति चौरस किलोमीटर होती. या उलट ब्राझीलच्या लोकसंख्येची सरासरी घनता केवळ तेवीस व्यक्ती प्रति चौरस किलोमीटर इतकी होती.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक या बटनावर क्लिक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणीला हा व्हिडिओ शेअर करा. कॉमेंट बॉक्समध्ये तुमचे नाव व गावाचे नाव कॉमेंट करा.
यानंतर याच खाली आपल्याला आ दिलेला आहे,
लोकसंख्या वितरण आणि हवामान यांचा सहसंबंध उदाहरणे देऊन स्पष्ट करा.
लोकसंख्या वितरण आणि हवामान यांचा जवळचा संबंध असतो. अतिपर्जन्य किंवा कमी पर्जन्य असणाऱ्या प्रदेशात किंवा अतिथंड अथवा अतिउष्ण अशा प्रतिकूल हवामानाच्या प्रदेशात लोकसंख्येचे विरळ वितरण आढ आढळते. त्या स त्या ठिकाणची लोकसंख्या कमी प्रमाणात असते त्या ठिकाणी. उदाहरणार्थ भारतातील अत अतिथंड हिमालयाच्या पर्वतरांगेत, थरच्या वाळवंटी भागात तसेच ब्राझीलमधील अतिपर्जन्य असणाऱ्या ॲमेझॉन नदीच्या खोऱ्यात लोकसंख्येचे विरळ वितरण आढळते.
सौम्य तापमान व पर्जन्याचे मध्यम प्रमाण असलेल्या प्रदेशात लोकसंख्येचे दाट वितरण आढळते. उदाहरणार्थ भारतातील सौम्य हवामान व मध्यम पर्जन्य असणाऱ्या गंगा नदीच्या खोऱ्याच्या प्रदेशात तसेच ब्राझीलमधील समशीतोष्ण हवामान असलेल्या आग्नेय किनारपट्टीच्या भागात लोकसंख्येचे दाट वितरण आढळते. यानंतर पुढे आपल्याला प्रश्न क्रमांक चौथा दिलेला आहे.
भौगोलिक कारणे लिहा.
तर भौगोलिक कारणे यामध्ये आपल्याला अ दिलेला आहे.
लोकसंख्या एक महत्त्वाचे संसाधन आहे.
कोणत्याही देशाचा आर्थिक व सामाजिक विकास हा देशाची एकूण लोकसंख्या व लोकसंख्येची गुणवत्ता या घटकांवर अवलंबून असतो. एखाद्या देशाची लोकसंख्या प्रमाणापेक्षा अधिक असेल व लोकसंख्येची गुणवत्ता निम्न असेल तर अशा देशाचा आर्थिक व सामाजिक विकास संथ गतीने होतो. एखाद्या देशात लोकसंख्या पर्याप्त असेल व लोकसंख्येची गुणवत्ता उच्च असेल तर अशा देशाचा आर्थिक व सामाजिक विकास जलद गतीने होतो. अशा प्रकारे लोकसंख्या हे एक महत्त्वाचे संसाधन आहे. यानंतर आपल्याला याच खाली आ दिलेला आहे.
ब्राझीलच्या लोकसंख्येची सरासरी घनता खूप कमी आहे.
क्षेत्रफळाच्या दृष्टीने ब्राझील जगात पाचव्या क्रमांकावर आहे. दोन हजार दहाच्या जनगणनेनुसार ब्राझीलची लोकसंख्या सुमारे एकोणावीस कोटी असून लोकसंख्येच्या दृष्टीने हा देश जगात पाचव्या क्रमांकावर आहे. पृथ्वीच्या भूभागापैकी पाच पॉईंट सहा टक्के भूभाग ब्राझील व्यापतो. त्यावर जगाच्या लोकसंख्येपैकी फक्त दोन पॉईंट सात टक्के लोकसंख्या वास्तव्यास आहे. ब्राझीलमध्ये लोकसंख्या वाढीचा दर देखील कमी होताना दिसून येतो, म्हणून लोकसंख्या वाढ नियंत्रणात आहे. या सर्व कारणांमुळे ब्राझीलचे आकारमान जास्त असले तरीही तेथील लोकसंख्येची सरासरी घनता खूप कमी आहे. दोन दोन हजार दहाच्या जनगणनेनुसार ब्राझीलमध्ये लोकसंख्येची सरासरी घनता तेवीस व्यक्ती प्रति चौरस किलोमीटर इतकी आहे किंवा होती. त्यानंतर पुढे आपल्याला ई दिलेला आहे.
भारताच्या लोकसंख्येची सरासरी घनता जास्त आहे.
तर याचं कारण आहे पृथ्वीच्या एकूण भू भूभागापैकी केवळ दोन पॉईंट एक्केचाळीस टक्के भूभाग भारताने व्यापला आहे. या उलट जगाच्या एकूण लोकसंख्येपैकी सुमारे सतरा पॉईंट पाच टक्के लोकसंख्या भारतात आढळते. भारतात तुलनेने कमी भूभाग व तुलनेने अधिक लोकसंख्या आहे, त्यामुळे भारताच्या लोकसंख्येची सरासरी घनता जास्त आहे.
यानंतर पुढे आपल्याला पुढचाही दिलेला आहे.
ॲमेझॉन नदीच्या खोऱ्यात लोकसंख्येचे वितरण विरळ आहे.
तर याचं कारण आहे ॲमेझ ब्राझील देशाच्या उत्तर भागात विषुववृत्ताजवळील ॲमेझॉन नदीच्या खोऱ्यात वार्षिक सरासरी पर्जन्याचे प्रमाण सुमारे दोन हजार मिलीमीटर इतके असते व या भागातील वार्षिक सरासरी तापमान सुमारे अठ्ठावीस अंश सेल्सिअस इतके असते. ॲमेझॉन नदीच्या खोऱ्याच्या भागात अत्यंत घनदाट सदाहरित वर्षावने आढळतात. जास्त पर्जन्यमान, उष्ण व दमट हवामान आणि घनदाट वर्षावने या प्रतिकूल घटकांमुळे ॲमेझॉन नदीच्या खोऱ्याचा भाग दुर्गम बनला आहे. ॲमेझॉन नदीच्या खोऱ्यात वाहतुकीचे दाट जाळे विकसित झालेले नाही, त्यामुळे ॲमेझॉन नदीच्या खोऱ्यात लोकसंख्येचे वितरण विरळ आहे. यानंतर पुढे आपल्याला उ दिलेला आहे.
गंगेच्या खोऱ्यात लोकसंख्येचे वितरण दाट आहे.
तर याचं कारण आहे भारतातील उत्तर भागात गंगा नदीच्या खोऱ्याचा मैदानी प्रदेश आहे. गंगा नदीच्या खोऱ्यात पुरेसे पर्जन्यमान, सुपीक जमीन, पाण्याची उपलब्धता, सौम्य हवामान इत्यादी अनुकूल घटक आढळतात. गंगा खोऱ्याचा प्रदेश शेती व विविध उद्योगांच्या विकासासाठी अनुकूल आहे. या प्रदेशात वाहतुकीचे दाट जाळे विकसित झालेले आहे. या सर्वांचा परिणाम त्यामुळे गंगेच्या खोऱ्यात लोकसंख्या दाट आहे. यानंतर आपल्याला प्रश्न क्रमांक पाचवा दिलेला आहे. अ ही जी अ आकृती यावर एक चौरस किलोमीटर क्षेत्र दर्शवणाऱ्या अ व आ चौकोनामधील लोकसंख्येच्या घनतेची तुलना करून वर्गवारी करा. तर आपल्याला ती या पद्धतीने करता येईल. आकृती अ, आकृती आ यावरून. यानंतर आपल्याला याच खाली आ दिलेला आहे. आकृती आ मधील एक चिन्ह, हे जे एक चिन्ह आहे तर हे शंभर व्यक्ती असे प्रमाण असल्यास स्त्री पुरुष प्रमाण आपल्याला सांगायचं आहे. तर या ठिकाणी हे जे एकूण चिन्ह आहे तर हे टोटल सगळे चिन्ह आहेत अठरा पैकी स्त्रियांचे चिन्ह आहेत दहा, म्हणजे त्यांचं प्रमाण एकूण संख्या झाली त्यांची एक हजार. आणि या ठिकाणी पुरुषांसाठी जे चिन्ह आहे तर ते आहेत आठ, म्हणजे शंभर, एक चिन्ह म्हणजे शंभर, तर एकूण आठशे झाले आठशे. तर स्त्रिया आणि पुरुष तर त्यांचं प्रमाण एक हजारास आठशे, जर आपण भाग दिला तर एक हजार आणि आठशेला तर ते प्रमाण येईल पाचास चार.
आपल्याला प्रश्न क्रमांक सहावा दिलेला आहे.
आकृती सहा पॉईंट एक आ मधील लोकसंख्येच्या घनतेविषयी भाष्य करा.
तर आपल्याला ही तुमच्या पुस्तकामध्ये आकृती सहा पॉईंट एक आ ही दिलेली आहे. तर लोकसंख्येच्या घनतेविषयी तुम्हाला भाष्य करायचं आहे. या नकाशावरून, या आकृतीवरून तुम्हाला लोकसंख्येबद्दल माहिती द्यायची आहे. तर लोक या आकृतीमध्ये लोकसंख्या घनता असमानपणे वितरित केलेली आहे, सगळ्या ठिकाणी सारखी नाही. जम्मू काश्मीर, हिमाचल प्रदेश, उत्तराखंड, सिक्कीम आणि अरुणाचल प्रदेशासारख्या राज्यांमध्ये लोकसंख्या घनता कमी आहे. उत्तरेकडील पंजाब, हरियाणा, नवी दिल्ली, उत्तर प्रदेश, बिहार, पश्चिम बंगालच्या भागात लोकसंख्येची घनता सर्वाधिक आहे. मध्य प्रदेश, मध्य, पश्चिम आणि ईशान्य राज्यांची लोकसंख्या घनता मध्यम आहे. या ठिकाणी आपल्याला या कलर कोडवरून सुद्धा आपल्याला ती घनता लक्षात येईल. केरळ आणि तामिळनाडू सारख्या दक्षिणी राज्यांमध्येही लोकसंख्येचे प्रमाण जास्त आहे. चला तर विद्यार्थी मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय, टेक केअर.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक या बटनावर क्लिक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणीला हा व्हिडिओ शेअर करा. कॉमेंट बॉक्समध्ये तुमचे नाव व गावाचे नाव कॉमेंट करा.